पैठण तालुक्यातील दादेगाव येथे जप्त केलेल्या वाळूचा महसूल प्रशासन यांनी वाळू तस्कर आणि दलालांसोबत हातमिळवणी करून लिलाव केला. विशेष म्हणजे दादेगावात टोपलभर वाळू जप्त केलेली नसतानाही हा लिलाव झाला कसा, असा प्रश्न उपस्थित केला जातोय.
दादेगाव येथे अवैधरित्या मोठ्या प्रमाणात वाळू उपसा करून साठे करण्यात आले होते. परंतु या ठिकाणी एक टोपलाभर सुद्धा वाळू शिल्लक नसताना तहसील प्रशासनाने दादेगाव येथे वाळूचे साठे असल्याचे दाखवून उपविभागीय अधिकारी पैठण फुलंब्री यांचे अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे पत्रानुसार तहसील प्रशासनाने याच तारखेला अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर प्रकटन केल्याचे दाखवून दादेगाव जहागीर येथे एकशे तीस ब्रास साठा असल्याचे कागदोपत्री दाखवले. तसेच सर्वात जास्त बोली सहाशे साठ रुपये ब्रासप्रमाणे सोपान रुस्तुम बोबडे यांची पंच्याऐंशी हजार आठशे रुपये बोली लावली असल्याने त्यांच्याकडून बारा डिसेंबर रोजी सर्व कर मिळून एक लाख सात हजार दोनशे चौवेचाळीस रुपयाचे चलन भरून घेतले. या लिलावाची मुदत पंधरा डिसेंबर ते एकोणावीस डिसेंबर पर्यंत देण्यात आली आहे. मात्र या लिलावाच्या नावाखाली पैठण तालुक्यातून रॉयल्टीच्या नावाखाली दादेगाव, पाटेगाव, वडवाली, वाघाडी, नवगाव, उंचेगाव येथून वाळूचा उपसा करून भर दिवसा वाळू माफियांनी वाळू चोरी करण्याचा प्रकार सुरू केलाय. विशेष म्हणजे एकाच रॉयल्टीवर दिवसभर वाळूची वाहतूक सुरू आहे. याकडे तहसील प्रशासन व पोलीस प्रशासन हे अर्थपूर्ण दुर्लक्ष करताना दिसत आहेत. या लिलाव प्रक्रियेची जिल्हाधिकारी यांनी सखोल चौकशी केल्यास मोठ्या प्रमाणात बनवाबनवी झाल्याचे आढळून येईल. Gautam Bankar, M C N news, Paithan.